हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, यूट्यूबवरच्या चॅनलवरती. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता मी पहिलं स्टिचिंग करायला घेतलेला आहे टॉप. आणि अगोदर आपल्याला काय करायचं आहे, फक्त आणि गळा तयार करून घ्यायचे आहे दोन्ही पण साईडचे, मागच्या साईड आणि पुढच्या साईडचा. तर इथं पहा, असा पद्धतीचं 4 फोल्डचा अस्तर कटिंग झालेलं होतं, त्याला मी मधून मधून जॉईंट दिले आणि दोन भाग तयार करून घेतले, मागचा एक आणि पुढचा एक. आणि अशा पद्धतीची इथं पहा, अगोदर मी पहिला मागचा गळा तयार करून घेणार आहे. अगोदर आपल्याला त्याच्यावरती व्यवस्थित मध्ये काढून ठेवून मागचा गळा तयार करून घ्यायचा आहे आणि फक्त आपल्याला साईड साईडनी दुमडून घ्यायचं आहे कॅनव्हासवरती आणि टिप मारून घ्यायची. जसं तुम्ही पाहू शकता मी जसं केले तसं आहे तसं. आणि आता इथं काय करायचं, आपल्याला मध्य काढायचं आहे, मध्य काढून कट मारून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला दुसरा पण गळा तयार करून घ्यायचा आहे. मधून आपल्याला गळा कट नाही करायचा आहे, आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती ठेवूनच मधून गळा कट करायचा आहे, त्याशिवाय आपल्याला गळा नाही कट करायचा. या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीने तर इथं पहा, आता ह्या अशाच पद्धतीने मी परत दुसरा पण एक गळा व्यवस्थित असा गोल कट करून घेतलेला आहे साईड साईडनी. आणि आता आपण त्याला पण डबल फोल्ड करून घेणार आहोत, अस्तर कॅनव्हासच्या साईडनी डबल फोल्ड करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने मी आता व्यवस्थित डबल फोल्ड करून घेतलेला आहे, पहा तुम्ही. आणि जर तुम्हाला डबल फोल्ड व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही थोडेसे कट मारून जरी डबल फोल्ड केलं तरी चालेल. ह्याचा पण मध्ये पाडून कट मारून घेतला आणि आता आपले दोन्ही पण साईड बॅक आणि फ्रंट साईडचे दोन्ही पण गळे तयार झालेले आहेत अशा पद्धतीने. आता भाई घेतले, भाईला अस्तर जॉईन करून घेते पहिले. मी भाईचं अस्तर पण कट करून घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने जसं आपण भाईचं वरच्या फॅब्रिकचं कट केलेलं होतं. ॲक्च्युली अगोदर भाई नव्हती बसवायची, पण नंतर म्हटलं अस्तर उरलं होतं तर बसून घ्यावा, कारण साडीचा कपडा खूप पातळ होता, कॉटन होता पण पातळ होता. सो म्हटलं ठीक आहे बसून घ्यावे. तर मग अस्तर पण कट केलं, भाई पण कट केली आणि जॉईंट करून घेतले. हे पहा अशा पद्धतीने भाई कशी जॉईंट करायची हे तर सविस्तर तुम्हाला माहितीच आहे. जसं आपण ब्लाऊजची भाई जॉईंट करतो तशीच आहे सेम, फक्त कटिंगमध्ये थोडा फरक होता, तर कटिंगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं. सो अशा पद्धतीने आता इथं काय करायचं आहे आपल्याला, भाई तर जॉईंट झालेली आहे आपली अस्तरला. आता इथं काठ होते, एका साईडचे काठ होते, वरच्या साईडने खालच्या साईडने आपल्याला बॉटमला ना अर्ध्या साईडने काटाची जो कलर आहे पूर्ण टॉपचा तो कलर होता, त्यामुळे मी काही ते फोल्ड केलेलं नव्हतं. आणि हे जे इकडच्या साईडनी होतं फोल्ड काठ आपण अर्धे कट करून घेतलेले होते, जो गोल्डनचा भाग होता त्याला मी फोल्ड करून घेतलेला आहे पहा तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर मी टिप मारून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर इथं अशाच पद्धतीने मी दोन्ही पण भाया तयार करून घेतल्या. आता इथं काय करायचं आपल्याला अस्तर, त्या अस्तरवर आपण मार्किंग केलेलं होतं ना ते वरच्या साईडला ठेवायचे, खालच्या साईडने आपल्याला एकदम खालून कटच्या साईडने आपल्याला व्यवस्थित असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. अस्तर फक्त अस्तर घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे कोणताही मागचा पुढचा आपण कोणता जरी भाग घेतला तरी चालेल, फक्त आपला जॉईंट करायची पद्धत कोणची, तर आपल्याला अस्तर अगोदर मेन फॅब्रिकला जॉईंट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला सगळं ठेवायचं आहे, अस्तर जॉईंट करून ठेवायचे आहे दोन्ही पण साईडनी अशा पद्धतीने. आता मी काय केलेलं आहे, उलटं टाकलं आहे, जसं की अस्तर खाली वरी फॅब्रिक, कारण फॅब्रिकच्या आतमधून अस्तर दिसतं, कारण थोडासा कपडा थोडा पातळ आहे त्यामुळं अस्तर दिसून येतं. मग अशा पद्धतीने गुड्या वगैरे पडत नाहीत, अस्तर एकदम व्यवस्थित जॉईंट होतात. जर ज्यावेळेस अस्तर जॉईंट नाही होणार त्यावेळेस काय करायचं, आपण टाचण्या लावायच्या आणि मग जॉईंट करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने इथं पहा एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक कटच्या साईडनी, मुंड्याच्या साईडनी, वरच्या साईडनी सगळं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खालच्या साईडनी नाही करायचं, कारण काट होते तर तिथं आपल्याला फोल्ड पण नाही करायचं आणि कट पण नाही करायचं. सो अशा पद्धतीने आता इथं मध्य काढून घ्यायचं आहे, एका एक ठेवून घेतलं मी, मध्य काढून घेतलं. आणि हे जर आपल्याला सुईच्या बाजूनी वरतून आपल्याला गळा करून ठेवायचा आहे. पुढच्या साईडचा मी गळा तयार करून घेत आहे अगोदर. हेच पहा अशा पद्धतीने वरच्या साईडनी आपल्याला उलटा गळा ठेवायचा आहे कॅनव्हासचा. आपल्याला अगोदर मध्य टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण गळ्याची कॅनव्हासवरती टीप मारून घ्यायची आहे आणि पाव इंच सोडून कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथून पुढे काय करायचं, आपल्याला कट मारायचे आहेत, जिथं तिथं आपले पॉईंट असतात तिथं पण मारायचे आहेत आणि आपण साईडनी पण पूर्ण आपल्याला कट हळूहळू मारून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूनी गळा फोल्ड करून घ्यायचा आहे कॅनव्हास आणि अशा पद्धतीने आणि व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे, अजिबात वरती दिसलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घेतले. तर पहा पंचकोनी गळा कसला सुंदर आणि कसला भारी दिसतोय, खूप छान अशा पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. आता इथं काठ, हे जे आपण काठ कट करून घेतलेले होते तुम्ही पाहिलं, एक एक काठमध्ये मी अर्धे काठ बाहीला लावलेत आणि अर्धे काठ जे ठेवले होते जे मी गळ्याला यूज करणार होते. सो अशा पद्धतीने जर केला तर खूप छान असं दिसतं. काय होतं, साडीतला कपडा असला ना तर खूप छान दिसतो. साडीचा ड्रेस असला किंवा साडीचं टॉप किंवा कुर्ती वन पीस असे असेल तर जर आपण काहीतरी गळ्याला किंवा कमरेला वगैरे डिझाईन केली तर खूप छान असं दिसत असतं. त्यामुळे मग थोडासा साडीतला जितकं काटाचा कपडा उरेल तितका आपण उरून ते गळ्याला यूज करू शकतो. तर इथं पहा अशा पद्धतीने जे सेम पद्धतीने जे पहिला मी केलेला होता ना तसा सेम पद्धतीने मी जॉईंट करून घेतलेला आहे. मागचा सुद्धा पार्ट मी अस्तरला जॉईंट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आणि इथं आता आपल्याला मेन पॉईंट म्हणजे आपल्याला हे करायचं आहे, बॅक साईडचे टक्स मारायचे आहेत. बॅक साईडचे टक्स कसे मारायचे, तर वरतून आपल्याला खाली 10 इंचावर यायचं आहे, मध्ये काढायचं आहे, मध्ये काढून आपल्याला रुंदी घ्यायची आहे 4.5 इंच, 4.5 इंच 10 इंचच्या खाली आपल्याला 8 इंच घ्यायचं आहे. आणि दोन्ही पण साईडने समोरासमोर ठेवून टक्स आपले आखून घ्यायचे आहेत, मार्किंग करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही पण साईडने आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. तर पहा माझ्या अशा पद्धतीने टक्स तयार झालेले आहेत. इथं थोड्याशा गुड्या पडत होत्या, तर मी नंतर त्याला इस्त्री करून घेणार आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचे, अशा मध्ये ठेवून आहे ना कट आपण जिथं मारलेला होता तिथं मध्ये ठेवून मागचा गळा पण तसा सेम पद्धतीने बनवून घ्यायचा आहे, जसा आपण पुढचा अगोदर पाहिलं तसाच. मध्ये करून मध्येतून टीप मारायची, त्यानंतर आपल्याला व्यवस्थित गोल गळा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. कॅनव्हासवरती कट करून घ्यायचा आहे, पाव इंच सोडून पाव इंचावर आपल्याला कट मारायचे आहेत आणि आपल्याला डबल फोल्ड करून अस्तरच्या साईडनी तो गळा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने माझे दोन्ही गळे तयार करून झालेले आहेत. काट लावून पुढचा पण गळा डिझाईनमध्ये मस्त पंचकोनी तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला हे करायचं आहे, जसं की तुम्ही पाहिलं. आता आपल्याला शोल्डरवर शोल्डर ठेवून समोरासमोर शोल्डर जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि व्यवस्थित डबल टीप देऊन घ्यायची आहे शोल्डरला. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, त्यानंतर भाई जॉईंट करायची आहे. तर आता आपल्याला भाई जॉईंट करायची, तर इथं पहा शोल्डर वगैरे सगळं व्यवस्थित आलेलं आहे, अगदी आपलं परफेक्ट. आणि भाईला जे आपण कट मारला होता तो कट आपल्याला मध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे शोल्डरच्या वरती, आणि तिथून आपल्याला भाई जॉईंट करायला सुरुवात करायची आहे. दुसरं काय करायचं, पलटी करायचं आणि शोल्डरच्या तिथूनच आपल्याला भाई जॉईंट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला व्यवस्थित भाई पुरलेली आहे आणि आपल्याला आता व्यवस्थित त्या कोपऱ्यापासून तर पुढच्या मुंड्यापासून तर मागच्या मुंड्यापर्यंत व्यवस्थित सगळी डबल टीप देऊन घ्यायची आहे. आणि सेम पद्धतीने आपल्याला दुसरी पण भाई तशी जोडून घ्यायची आहे. शोल्डरच्या मधून जो कट आपण भाईला मारलेला असतो तो कट आपण मध्ये ठेवून व्यवस्थित असं दुसरी पण भाई जोडून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण मागचा मुंडा पुढचा मुंडा दोन्ही पण जोडून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला एक टीप सेफ्टीसाठी 2 टिपा द्यायच्या असतात, ती टीप आपल्याला द्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला काय काय करायचे, माप माझ्या दोन्ही पण बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. जसं तुमची छाती जितकी असेल तितका चौथा भाग काढून आपल्याला मध्येतून गळ्याच्या मध्ये काढून मध्येतून आपल्याला भाईचं माप टाकायचं आहे. जसं आपण ब्लाऊजला चौथा भाग काढून मधून माप टाकतो तसंच आपल्याला मध्ये काढून ह्याचं पण माप टाकायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. मी इथं टाकलेलं आहे भाई छाती 9.5 टाकलेली आहे, भाई 6.5 6.75 किंवा 7 टाकली तरी चालेल अशा पद्धतीने 7 टाकलेली आहे भाई, 9.5 छाती, कंबर 8.5 आणि अशा पद्धतीने सीट टाकलेला आहे 10 इंच. अशा पद्धतीने माझे दोन्ही पण साईडनी मापं टाकून झालेले आहेत. आता मी तुम्हाला पहिली सेफ्टी म्हणजे फिटिंगची टिप्स टाकून दाखवते. पहिली टिप मी मारून घेतलेली आहे. जिथं आपण मार्क केलेलं व्यवस्थित असतं तिथंच मारायची आहे मैत्रिणींनो. आपल्याला फिटिंगमध्ये काही घोळ नाही झाला पाहिजे, अगदी परफेक्ट असा आपला ही कुर्ती फिटिंगला बसली पाहिजे, कारण आपण कट पण मारून घेणार आहोत. एकदा फिटिंग जर लूज झाली तर कटमध्ये नंतर खूप जास्त प्रॉब्लेम येतो. तर त्यामुळे अगोदर आपल्याला व्यवस्थित अशी फिटिंग टाकून घ्यायची आहे. मापं आपल्या अंगावरती व्यवस्थित घ्यायचे आहेत. मी लवकरच तुम्हाला तो पण व्हिडिओ टाकेल की अंगावर मापं कशी घ्यायची असतात ड्रेस शिवण्यासाठी किंवा ब्लाऊज शिवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने मापं घेतले जातात. तर तसे आपल्याला ब्लाऊजचे कसे मापं घ्यायचे तर ते आपल्याला पाहायचं आहे. तिथं पहा माझ्या दोन्ही पण साईडच्या फिटिंग टाकून झालेले आहेत आणि मी फिटिंगच्या टिपा पण दाखवल्या तुम्हाला कशा आलेल्या आहेत, अगदी पाव पाव इंचावर. आणि आता आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. तर मी काय केलेलं आहे, जो आपला कट आहे मागचा किंवा पुढचा तुम्ही दोन्ही पण घेऊ शकता कोणचा पण. तर इथं पहा एकदा पहिला मी पॉईंट घेतलेला आहे, कट जिथून काठाचा सुरुवात केलेला आहे तिथून मी पॉईंट घेतलेला आहे. डबल फोल्ड करीत करीत आपल्याला वरती यायचं आहे सीटपर्यंत, जिथपर्यंत आपली फिटिंग आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आणि परत आपल्याला खालच्या बाजूने दुसऱ्या टॉप म्हणजे मागच्या साईडला जायचं आहे. पुढच्या साईडकडून आपल्याला मागच्या साईडला कटमध्ये पहिली टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथंच आपण तुम्ही खालच्या साईडनी पण फोल्ड करू शकता, पण इथं मला फोल्ड नाही करायचं, मी फक्त डबल रफ केलं, पुढं दाब घेऊन मागं घेतला, व्यवस्थित टीप जोडून घेतलेली आहे, कारण काट आहेत म्हणून मला फोल्ड नाही करायचं खालून. जर तुमचं का कट केलेलं असेल खालून तर तुम्ही फोल्ड करू शकता, कारण दोरे निघतात तर फोल्ड केलं पाहिजे. तर इथं पहा अशा पद्धतीने मी दुसरीसुद्धा माझे कटला टीप मारून झालेले आहे. तुम्ही फिटिंगसुद्धा पाहू शकता अशा पद्धतीने आणि कटसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता मी दुसरा पण कट तशाच पद्धतीने मी घेणार आहे. मैत्रिणींनो इथं व्हिडिओ थोडा स्पीड केलेली आहे मी, का तर खूप वेळ जातो व्हिडिओ बनवण्यामध्ये आणि त्यामध्ये वेळ खूप जास्त वेळाचा व्हिडिओ बनतो आणि मग तो व्हिडिओ एडिट होत नाही, लवकर अपलोड होत नाही, त्यामुळं आणि जास्त वेळाचा व्हिडिओ तुम्ही पाहत पण नाहीत. तर मग पटाफट शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला दाखवायचा पूर्ण चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे आणि फटाफट मी इथं पहा अशा पद्धतीने मी दोन्ही पण साईडचे कट मारून घेतलेले, कटला आपण डबल फोडून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला डबल टिप द्यायची आहे, म्हणजे चांगलं फिनिशिंगमध्ये दिसतं, कंपल्सरी डबल टिप द्यायची अशा पद्धतीने. इथं पहा किती सुंदर दिसतंय, बॉक्स झालेले आहे दोन्ही पण साईडने. मी तुम्हाला दाखवलं कटच्या तिथून सीटमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने, आणि इतका छान असा फिटिंगला बसतो ना हा टॉप, खूप छान बसतो, इझिली बसतो आणि खूप सुंदर असा फिटिंगमध्ये बसतो. तिथं पहा कट तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने झालेले आहेत. इथं पहा तुम्ही अशा पद्धतीने फिनिशिंग पाहू शकता तुम्ही. इथं पहा मस्त असा पंचकोनी गळा झालेला आहे. मस्त साडीचे काठ लावून आपण गळा तयार केलेला आहे. साडीचे काठ लावून बाही तयार केलेली आहे आणि इथं साडीचे काठाला खाली पण काठ होते ते पण आपण ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने मी डबल फोल्डसुद्धा केलेले नाही काठाला, कारण की ते काठ जास्त जात होते, मग त्यामुळं अशा पद्धतीने मागच्या साईडने आपण टक्स पण घेतलेले आहेत. फिटिंगला कमरेला अगदी छान बसतं टक्स घेतल्याच्या नंतर आणि खूप चांगला फिनिशिंगमध्ये आपला रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा ड्रेस रेडी झालेला आहे. फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, इस्त्री केली ना तर अगदी खूप सुंदर दिसणार आहे. अगदी मार्केटमधून रेडीमेड टॉप आपण अगदी तसा आणि त्यापेक्षा जास्त फिटिंग छान बसणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.